देशातील सर्वात जास्त बावीस किलोमीटर लांबीचा समुद्री मार्गावरील अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू मुंबई पारबंदर प्रकल्प. या प्रकल्पामुळे वेगवान प्रगतीचे उद्दिष्ट साध्य होत आहे. मुंबई ते नवी मुंबई हे दोन तासांचे अंतर अवघ्या वीस मिनिटात पार होत असल्याने या वेगवान वाहतुकीमुळे मुंबईकरांनाही मोठा दिलासा मिळत आहे. सध्या या पुलाला पर्यायी असलेल्या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी दीड ते दोन तासांचा वेळ लागतो, पण यामुळे आता शिवडीतील व्यक्तीला वीस मिनिटात नवी मुंबईत पोहोचता येत आहे. त्याशिवाय हा मार्ग मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा मार्गाला जोडणारा आहे. त्याचबरोबर या प्रकल्पामुळे वेळेची तर बचत होतेच, त्याचबरोबर इंधनामध्ये सुद्धा बचत होत असल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळत आहे. अटल सेतू नवी मुंबई, रायगड यासह इतर शहरांना जोडत असून त्यामुळे या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे प्रकल्प, मोठे उद्योग समूह येणार आहेत. त्यातून या परिसराचाही विकास होणार आहे. हा मार्ग शिवडी येथून सुरू होऊन समुद्रमार्गे चिर्ले येथील न्हावाशेवा येथे इतर मार्गांना जोडला जातो. मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या संपणार असून मुंबई ते नवी मुंबईत अवघ्या वीस मिनिटात जाता येणार आहे. प्रकल्पाचे काम पर्यावरणाचा समतोल राखून पूर्ण केले असून समतोलामुळे शिवडी समुद्र परिसरात फ्लेमिंगो पक्षी वाढले आहेत. हा सेतू मार्ग मुंबई गोवा महामार्ग, वसई विरार, नवी मुंबई, रायगड जिल्ह्याला जोडला जात असल्याने विविध मोठे उद्योग, विकासात्मक प्रकल्प नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणावर येणार असल्याने परिसराचाही विकास होणार आहे. युवकांच्या रोजगारासाठी पाचशे स्किल कौशल्य विकास केंद्रे सुरू केली असून जनतेच्या हितासाठी महत्त्वाचे निर्णय सरकारने घेतले आहेत. आणखी विकासात्मक निर्णय घेत आहेत. अटल सेतूविषयी थोडक्यात. मुंबई ट्रान्स हार्बर सागरी मार्ग एम टी एच एल हा अतिजलद, अतिमहत्त्वाचा आणि स्थापत्य अभियांत्रिकीचा देशातील आदर्श नमुना. पाचशे बोईंग विमाने व सतरा आयफेल टॉवर एवढ्या वजनाच्या लोखंडाचा वापर. शिवडी न्हावा शेवा सागरी सेतू एकूण बावीस किलोमीटर लांबीचा असून त्यातील सोळा पूर्णांक पन्नास किलोमीटर भाग समुद्रामध्ये तर उर्वरित पाच पूर्णांक पन्नास किलोमीटर भाग जमिनीवर. भारतातील सर्वात मोठा सागरी सेतू तर जगातील बाराव्या क्रमांकाचा सागरी सेतू. सागरी सेतूसाठी अठरा हजार कोटी रुपयांचा खर्च. सागरी सेतू मुंबई बंदर व जवाहरलाल नेहरू पोर्ट या दोन प्रसिद्ध बंदरांना जोडणारा. मुंबई, नवी मुंबई, रायगड, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग तसेच मुंबई गोवा महामार्ग यातील अंतर सुमारे पंधरा किलोमीटरने कमी झाले. महासेतू पूर्ण होण्यासाठी सुमारे सात वर्षांचा कालावधी लागला.